तुम्हा सर्वांना सर्वप्रथम रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे रामनवमी आणि हा जो दिवस आहे, ही जी तिथी आहे, तर ही तिथी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये शुभ मानली जाते. तर आपल्याला आजच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला एक दिवा लावायचा आहे. दिव्यात आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे आणि त्याप्रमाणेच आपल्याला दिव्याखाली सुद्धा आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण हा उपाय जर आज केला तर याचे जे रिझल्ट आहेत तर ते 100 पटीने जास्त असतात. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. मग ते प्रॉब्लेम आर्थिक असतील, पैशाच्या समस्या असतील, पैसा घरामध्ये येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा विनाकारण पैसे खर्च होतात. काही समस्या ह्या मानसिक असतील, शारीरिक असतील, तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक दिवसाला त्या त्या दिवसाचे असे विशेष महत्त्व आहे आणि आपण काही खास तिथींना जर हे उपाय केले तर हे जे उपाय आहेत तर ते जास्त फलदायी ठरत असतात आणि या उपायांमुळे आपल्याला फरकसुद्धा दिसून येत असतात. आपल्या जीवनातील दुःखे, अडचणी नष्ट व्हाव्यात तर यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपण केला तर हा जो उपाय आहे तर त्याचे फळसुद्धा आपल्याला मिळत असते. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, तर संध्याकाळी दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. आता हा जो दिवा आहे तर तो कसा लावायचा, त्यानंतर दिव्या घेताना तो कोणत्या धातूचा असावा, कोणत्या ठिकाणी लावायचा आहे, किती दिवे लावायचे आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. चला तर मग पाहूया. आपल्याला हा उपाय करायचा आहे संध्याकाळच्या वेळेला 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये करायचा आहे. आता यासाठी दिवा घेताना आपल्याला शक्यतो मातीचा दिवा घ्यायचा आहे, परंतु तुम्हाला मातीचा दिवा घेणे शक्य नसेल, तुमच्याकडे मातीचा दिवा नसेल तर तुम्ही तांबे, स्टील, पितळ किंवा कणकेचा दिवासुद्धा बनवू शकता. म्हणजे कोणत्याही धातूचा जरी दिवा वापरला तरी चालेल, परंतु शक्यतो मातीचा दिवा जो आहे तर तो शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही मातीचा दिवा, मातीची पंती घेतली तरीसुद्धा चालेल. आणि या दिव्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे तूप. तर अशा प्रकारे आपल्याला किती दिवे घ्यायचे आहेत तर बघा, तुम्ही एक दिवा लावू शकता, 5 लावू शकता. आणि आज आहे नवमीची तिथी आणि म्हणून आपल्याला आज आवर्जून 9 दिवे जे आहेत तर ते सुद्धा लावायचे आहेत. आपण जे 9 दिवे लावणार आहोत तर ते आपल्याला सेपरेट लावायचे आहेत आणि आपण जो हा उपाय करतो आहे तर या उपायासाठी आपल्याला सेपरेट दिवा घ्यायचा आहे. 9 दिवे तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजात लावू शकता किंवा देवघरात लावू शकता.
आणि या उपायासाठी आपण जो दिवा घेणार आहोत तर हा दिवा आपल्याला लावायचा आहे तो म्हणजे तुळशी मातेजवळ. तुळस जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि ज्या ठिकाणी विष्णू असतात तेथे माता लक्ष्मीसुद्धा असते आणि म्हणूनच आपल्याला तुळशी मातेजवळच हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम तांदळाचं स्वस्तिक तयार करायचं आहे. तांदळाचं स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला बरोबर मध्यभागी दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यामध्ये तूप घालायचं आहे. वाती जी आपण घालणार आहे तर जोडवात घालायची आहे किंवा तुम्ही फुलवातींचा वापर जरी केला तरीसुद्धा चालेल. आणि वातीची जी दिशा असणार आहे तर ती उत्तरेला करायची आहे, कारण उत्तर दिशा जी आहे तर ती धनाची देवता कुबेर देव जे आहेत तर त्यांची दिशा आहे. कुबेर देव उत्तर दिशेचे स्वामी आहेत आणि म्हणूनच बघा आपण दिवाळीमध्ये सुद्धा लक्ष्मी माते बरोबरच कुबेर देवांची सुद्धा पूजा करत असतो. म्हणूनच या वातीची दिशा आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे. दिवा आपल्याला प्रज्वलित केल्यानंतर काय करायचं आहे बघा, तर माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला तुमची जी काही समस्या आहे तर ती सांगायची आहे. जसं की माझ्या घरामध्ये पैसा येत नाही तर तो येऊ द्या, वायफळ खर्च जो आहे तर तो कमी होऊ द्या, तुमचं वास्तव्य आमच्या घरामध्ये कायमस्वरूपी राहू द्या. तर अशी तुम्हाला जे बोलायचं आहे तर ती प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, त्यासोबत तुम्हाला विष्णूंचं सुद्धा स्मरण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये 2 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा फूल असलेल्या असाव्यात. एक हिरवी वेलची घ्यायची आहे आणि एक कापूर घ्यायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते 11 वेळेला म्हणायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम हा जो मंत्र आहे तर तो सुद्धा 108 वेळेला म्हणायचा आहे. आणि यानंतर ह्या ज्या लवंगा, वेलची आणि कापूर आपण उजव्या हातामध्ये घेतलेला आहे तर हे आपल्याला त्या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. लवंगा ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. वेलचीसुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि कापूर जो आहे तर तो वातावरणातील नकारात्मकता नष्ट करत असतो. जेव्हा नकारात्मकता नष्ट होते तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक बदल व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे कोणताही उपाय करताना घरातील नकारात्मकता नष्ट होणे सुद्धा गरजेचे असते आणि म्हणूनच आपल्याला या 3 वस्तू दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यामुळे आपले दारिद्र्य, दुर्भाग्य जे काही आहे तर ते नष्ट होईल. आणि यानंतर हा दिवा जेव्हा विझेल तर यानंतर काय करायचं आहे, या दिव्यामधल्या ज्या वाती आहेत तर त्या तुम्ही दररोज ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या दिव्यातील वाती ठेवता त्यामध्ये ठेवा. आणि जी वेलची आहे, लवंग आहे तर या तुम्हाला एखाद्या झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करायच्या आहेत.